भातामधील एक जनुक भाताचा सुगंध ठरवतो आणि यावरच पुण्यातील शास्त्रज्ञांनी महत्त्वाचं संशोधन केलंय. सुगंध नसलेल्या IR64 या साध्या पण लोकप्रिय भाताच्या जातीमध्ये सुगंध तयार केलाय. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वनस्पती शास्त्र विभागातील शास्त्रज्ञांनी हे संशोधन केलं असून या संशोधनात शास्त्रज्ञांनी CRISPR Cas नावाचे आधुनिक जनुक संपादन तंत्रज्ञान वापरलंय. या तंत्राने भाताच्या OsBADH2 या जनुकात म्हणजे जीनमध्ये छोटासा बदल केलाय आणि त्या बदलामुळे भाताच्या दाण्यात 2 ACTL 1 पायरोलिन नावाचं सुगंधी रसायन तयार झालं, जे बासमतीमध्ये नैसर्गिकरित्या असतं. आता तुम्ही म्हणाल, पण हे CRISPR Cas तंत्रज्ञान काय आहे? या तंत्रज्ञानाला इंग्रजीत clustered regularly interspaced short palindromic repeats CRISPR associated protein असं म्हणतात. हे तंत्रज्ञान एखाद्या वनस्पतीच्या जनुकातील छोटासा भाग अचूकपणे बदलण्याचं साधन आहे.